Hello friends, hello girls. तर लाईव्हला कोणी येते का? लाईव्ह चालू करू आपण. ठीक आहे. तर मेशो क्रिएटर क्लब किंवा मेशो क्रिएटर कंटेंट क्रिएटर म्हणजे काय, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच घरात बसलेल्या लेडीज असतात, त्यांना प्रश्न पडतो की घरात बसून कसे पैसे कमवायचे, कारण की बऱ्याच अशा लेडीज आहे आपल्या मुलांमुळे किंवा त्यांना टाईम देता येत नाही, कामाला जॉबला जाता येत नाही, अशा बऱ्याच लेडीज असतात, पैशाची गरज असते. पण घरात बसून काय करायचं, तर आपल्याकडे नॉर्मली अँड्रॉइड मोबाईल सगळ्यांकडेच अवेलेबल असतो. तर या अँड्रॉइड मोबाईलवरून आपण बरंच काही करू शकतो, जेणेकरून आपण घर बसल्या घरात बसून पैसे कमावू शकतो. आता प्रत्येक गोष्ट कमवण्यासाठी थोडंफार काहीतरी थोडंफार द्यावं लागतंच, हे नक्की. पण मेशो हे प्लॅटफॉर्म असं आहे की तुम्हाला पैसे तर भरावे लागतात प्रोडक्टचे, पण ते पैसे तुम्हाला रिटर्न भेटतात. हे बऱ्याच लेडीजला अजून माहीत नाही आहे. मोठे मोठे क्रिएटर असतात, ते म्हणतात की आम्हाला फ्रीमध्ये मिळाले, आम्हाला प्रमोशनसाठी मिळाले किंवा आम्हाला हे प्रमोशनसाठी मिळाले आणि ह्याचे पैसे आम्हाला पे करावे लागत नाही. तर तसं काही नाही आहे. प्रत्येक प्रत्येक जो कोणी मेशो क्रिएटर बनतो त्याला प्रत्येक प्रोडक्टचे पैसे हे तुम्हाला द्यावेच लागतात. त्याशिवाय तुम्हाला प्रोडक्ट कोणतंच रिसीव नाही होत. आणि प्रोडक्ट हे कसं आहे, डॅमेज आहे की नाही हे चेक करायला जे आपल्याला रिटर्न पिकअप करायला माणसं आलेली असतात, डिलिव्हरी बॉय आलेले असतात, तर ते पिकअप करणारे डिले डिलिव्हरी बॉय प्रोडक्ट हे चेक करतात आणि मग चांगलं आहे की नाही, मग ते प्रोडक्ट चांगलं असेल तरच पिकअप ॲग्री होतं तुमच्याकडे.
तर meesho creater व्हायचं आहे तुम्हाला. आपल्याकडे नॉर्मली मीशो ॲप तर असतोच मोबाईलमध्ये, तर मीशो ॲपवर जायचं, वरती आपला I D दिसतो, तिथे meesho creator create account असं ऑप्शन असतं. त्या क्रिएट अकाउंटवर क्लिक केलं ना तर तुमचं मीशो क्रिएटरचं अकाउंट क्लिक करण्याची पूर्ण प्रोसिजर असते. आता आपल्याकडे पैसे नाही आहेत, आपल्याला ऑर्डर टाकायची. आता ऑर्डर समजा तुम्ही अगोदर कोणता ड्रेस घेतलाय किंवा प्रोडक्ट घेतलाय मीशोचं, तुमच्याकडे हा ड्रेस मी प्रो मीशोवरूनच घेतलेला आहे, तर मीशो वरून घेतल्यानंतर त्या प्रोडक्टचं बिल तुम्हाला पे करावं लागतं. ऑनलाईन पे पेमेंट केलं तरी चालतं, कॅश ऑन डिलिव्हरी केलं तरी चालतं. तुमचा व्हिडिओ काढायचा प्रोडक्टसोबत आणि यूट्यूबला इंस्टाग्रामला अपलोड करून टाकायचा. आणि त्याच्याखाली लिंक जी असते, मीशोची लिंक असते, ती मीशोची लिंक कशी बनवायची त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवेन. पण बऱ्याच गृहिणींना, मुलींना प्रश्न पडतो, बल बऱ्याच हिंदी में बात करती हूँ, ठीक है, हिंदी में बात करने के बाद आपको समझ में आएगा. जो मीशो क्रिए जो लेडीज लोग है या जो फीमेल है, मेल है, मेल भी क्रिएटर्स बनते हैं मीशो के, जो प्रो प्रोडक्ट का प्रमोशन करते हैं वीडियो बनाकर. तो प्रोडक्ट आपने परचेस किया है मीशो से, मीशो से परचेस किया हुआ प्रोडक्ट आपको मिला है टाइम पर, तो उसके बाद आपने एक कंटेंट क्रिएट किया है प्रोडक्ट के साथ कि मैंने ऐसा ऐसा प्रोडक्ट लिया है, इसका ये बहुत अच्छा है, ऐसा रिव्यू आपने वीडियो थर्टी सेकंड का या कुछ बनाया होगा, तो वो आपको अपलोड करना है आपके यूट्यूब अकाउंट पे या इंस्टाग्राम अकाउंट पे. वीडियो बनाने के बाद वो प्रोडक्ट को आपको रिटर्न करना है, तो रिटर्न करना है तो वो आसानी से हो जाता है, आपके पैसे कहीं पे भी अटकते नहीं. अगर आपका रिटर्न सक्सेसफुल हुआ तो रिटर्न बॉय आया, आपका जो प्रोडक्ट है वो उसने ले लिया, तो उसके दस पंद्रह मिनट के बाद आपके अकाउंट पर वो पैसे आपको मिल जाएंगे. तर असं नाही आहे की आपण मीशोवरून प्रमोशनसाठी प्रोडक्ट मागवतोय तर त्याला म्हणतात प्रमोशन. मोठे मोठे क्रिएटर्स म्हणतात की आम्हाला फ्रीमध्ये प्रोडक्ट भेटतं, हे आम्हाला प्रमोशनसाठी भेटतं, तर तसं काहीच नाही आहे, वैसा कुछ भी नहीं. अगर बड़े बड़े क्रिएटर को भी प्रमोशन करना है तो वो उसका पेमेंट करते हैं. कोई भी ड्रेस हो, कोई भी प्रोडक्ट हो, उसका उन्हें पेमेंट करना ही पड़ता है. और वो पेमेंट आप उनको रिटर्न में, जब वो प्रोडक्ट रिटर्न कर देते हैं तो वो रिटर्न करने के बाद उसका पेमेंट उनके अकाउंट पर जमा हो जाता है. तो ये है meesho creator, जिससे आप भी घर बैठे कोई प्रोडक्ट परचेस कर सकते हैं. आपको प्रोडक्ट मिलेगा तो आप उसका कंटेंट क्रिएट करेंगे, कंटेंट क्रिएट करने के बाद आप वीडियो बनाकर वो वीडियो अपलोड करेंगे आपके इंस्टाग्राम आईडी पर या यूट्यूब आईडी पर। तो इससे आपकी आईडी भी ग्रोथ हो सकती है, आपको यूट्यूब, इंस्टाग्राम से भी पैसे मिल सकते हैं। और जो मीशो है, मीशो आपको हर एक प्रोडक्ट पे टेन परसेंट देता है। जैसे कि मानो समझो हंड्रेड रुपीज़ की कोई प्रोडक्ट है हंड्रेड रुपीज़ का, तो उसमें से दस रुपये आपको मिल जाएंगे। अगर आपकी वीडियो वायरल चली गई, वन लाख टू लाख उसको व्यूज़ आए, तो उसमें से समझो फोर्टी थाउजेंड कस्टमर्स ने उस लिंक पर क्लिक किया, उसमें से समझो टेन थाउजेंड लोगों ने परचेस किया, तो हर एक जो कस्टमर है उसका टेन परसेंट आपको मिल जाएगा। इससे आप आपके जो मीशो ऐप है वहाँ से आप आपकी अर्निंग शुरू कर सकते हैं। तो ऐसा रहता है मीशो का। जो भी बड़े बड़े क्रिएटर बोलते हैं हमें फ्री में मिलता है, हमको ये प्रमोशन के लिए इसको हमें पैसा नहीं देना पड़ता, तो ऐसी कोई बात नहीं है। हर एक आदमी को ये परचेस ही करना पड़ता है। परचेस करने के बाद ही वो आपको मिल जाएगा। अगर आपने रिटर्न करना है वो प्रोडक्ट, तो रिटर्न का रिक्वेस्ट डालने के बाद जब पिकअप बॉय आएगा उसको आप रिटर्न करेंगे तो दस पंद्रह मिनट में आपको रिफंड आपके अकाउंट पर मिल जाता है। और जो आपको कमीशन मिलता है मीशो की तरफ से, तो कमीशन जो मिलता है वो वीकली जो आपके अकाउंट है उसमें ऐड होते जाएंगे। तो ये है मीशो का कंटेंट क्रिएशन, जो कि हर एक लेडीज, कोणतीही लेडीज घरबसल्या आप पैसे कमवू शकते. तर अँड्रॉइड मोबाईल तर सगळ्यांकडेच आहे आणि सगळेच व्हिडिओ, रील्स, शॉर्ट्स वगैरे बनवतात. तर घरात बसून तुम्ही हे सगळं करू शकता आणि अर्निंग स्वतःची करू शकता. त्यासाठी काही तुम्हाला घराच्या बाहेर वगैरे जायची गरज नाही. फक्त थोडीशी अमाऊंट तुम्हाला अगोदर इन्व्हेस्ट करायला लागते आणि ती इन्व्हेस्ट केलेली अमाऊंट रिफंडेबल असते, म्हणजे तुम्हाला ती रिटर्न भेटणारी असते. तर असं काही मीशोचं कंटेंट क्रिएशन आहे. जर एखादी वस्तू तुम्हाला प्रोडक्ट आवडलंय आणि ते तुम्हाला द्यायचं नाही, तर तुम्हाला ते पेमेंट करूनच घ्यावं, म्हणजे तुमचं ते पेमेंट तुम्हाला मिळेलच. तर हां बोला.
दीदी, दादा कुठे गेला?
दादा नाही नाही आज तो आला नाही.
असं कसे काय करतात? कितीला बर्गर बर्गर काय ना त्याची?
केक नाही, बिस्किट सारखे आतमध्ये चॉकलेट
हे बघ,
ते
त्याच्यामध्ये
हा
काय नाही. पहिले तर ते बर्गर कुठे गेले?
हे खराब झाले त्याच्यामुळे ठेवलं तिकडे.
दादा कुठे गेला पण आम्हाला एक पीस द्या.
दादा नाही, दादा अजून दादा
एक एक बोलू का एक कार्ड दिला नाही रे. तुला काय नाही ते बाबा बी एक कार्ड दिला नाही रे, नाही नाही दिला कार्ड नाही रे, तसलं नाही. ते नाही. मग ते दादा नाही.
तर असं सगळं मेशोचं आहे. अशा प्रकारे तुम्ही मेशोमध्ये तुम्ही करू शकताय. तर तुम्हाला अगोदर प्रत्येक प्रोडक्टची अमाऊंट पे करायला लागते. जर आवडलं तर तुम्ही ठेवू शकता, नाही आवडलं तर रिटर्न करू शकता. त्याचा व्हिडिओ बनवा, पोस्ट करा. आता लिंक कशा बनवायच्या ॲफिलेटच्या, तर मेशोचं एक फंक्शन आहे जे की प्रत्येक प्रोडक्टच्या वर ॲफिलेट म्हणून पिंक कलरमध्ये हेडलाईन असते वर ॲफिलेट, तर तेच प्रोडक्ट तुम्ही प्रमोशनला घेऊ शकताय, म्हणजे त्याच्यावरच तुम्हाला तुमचं कमीशन मिळणार असतं. अगर आपने एफिलिएट का प्रोडक्ट नहीं चूज किया तो आपको कमीशन ज़ीरो पॉइंट फाइव परसेंट मिलेगा हर एक प्रोडक्ट पे. On every product you will get zero point five percentage of commission. And अगर आपने प्रोडक्ट एफिलिएट प्रोडक्ट यूज किया then you will get ten to twelve percent commission on all affiliate product. तो ये बात रहती है, अगर आपको क्रिएटर कंटेंट क्रिएटर बनना है तो आप आपके मीशो अकाउंट में जाकर कंटेंट जो create creator content creator option choose करके आपका क्रिएटर का अकाउंट बना सकते हैं. हॅलो इब्राहिम अहमदन. तर मीशो क्रिएटर कसं बनायचं कळालं असेल तर, नसेल कळालं तर कमेंट करा, मी पुन्हा एकदा सांगेन. जे जे लाईव्हला येत आहेत प्लीज कमेंट करा, तुमचं नाव कमेंट करा, म्हणजे मला कळेल कोण कोण लाईव्हला आहे. तर अशा प्रकारे घरात बसून प्रत्येक फिमेल आपलं कंटेंट क्रिएट करू शकते. आणि आपले व्हिडिओज बनवून पोस्ट केल्यानंतर पैसे मिळतात. आता यूट्यूबचं काय क्रायटेरिया आहे? यूट्यूब पण भरपूर पेमेंट देतो. आता यूट्यूबवर कंटेंट क्रिएट करणारे करोडपती झालेले आहेत, लखपती झालेले आहेत. जर तुम्हाला बनायचं असेल तर तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल खुला, त्याच्यानंतर व्हेरीफाय करा चॅनल यूट्यूबचं. मस्त मस्त कंटेंट बनवा, कॉमेडी बनवा, इन्फॉर्मेटिव्ह बनवा किंवा अजून कोणत्या प्रकारचं तुम्हाला कंटेंट करता येईल. रेसिपीजचे चॅनल पण भरपूर चालतात यूट्यूबवर. तर अशा प्रकारचे कंटेंट तुम्ही डेलीच्या बेसवर टाकत असाल ना, तर तुम्ही लवकरात लवकर कंटेंट यूट्यूबवर पण होऊ शकता. फक्त त्याचा यूट्यूबचा एकच क्रायटेरिया आहे की टायमिंग. म्हणजे तुम्ही आज बारा वाजता व्हिडिओ टाकलाय तर उद्या बारा वाजता व्हिडिओ टाकला, परवा बारा वाजता व्हिडिओ टाकला किंवा तीस दिवस हे तुम्ही मेंटेन केलं टायमिंगचं, प्रत्येक तीस दिवस बारा वाजताच जर तुम्ही सकाळच्या व्हिडिओ टाकत असेल तर तुमचं चॅनल शंभर टक्के ग्रोथ होतं. आणि तीच कंटिन्युटी मला ठेवता येत नाहीये. मी पण बरेच दिवस ट्राय केलं, म्हणजे एक दहा दिवस कंटिन्यू करायचा प्रयत्न, मग काम काही आलं की ते राहून जातं, काही प्रॉब्लेम आले किंवा काही दुसरे इश्यू आले तर ते व्हिडिओ बनवायचा राहून जातो किंवा अपलोड करायचा राहून जातो. कधी कधी काय होतं की मी व्हिडिओ वगैरे सगळं बनवून ठेवते, कंटेंट पूर्ण क्रिएट झालेलं असतं, पण ते अपलोड करायचा कधी कधी एवढा कंटाळा येतो की वाटतं की नको. म्हणजे असं डाऊन नाही करायचंय स्वतःला, कायम स्वतःला एकदम आतून पॉवरफुल बनवायचंय, जेणेकरून तुमचं कंटेंट टायमिंगवर क्रिएट होत असेल तर तुम्ही ते ग्रोथ, तुम्ही अचिव्हमेंट लवकर मिळेल. काही काही व्हिडिओ क्षणात अपलोड केले की लगेच व्हायरल होतात, पण काही काही व्हिडिओज कितीही तुम्ही जीव लावून जरी व्हिडिओ बनवलाय किंवा भरपूर काही त्याच्यात मध्ये एडिट केलंय किंवा भरपूर जीव लावून व्हिडिओला काही व्हॉइस ओव्हर दिलाय किंवा म्युझिक दिलंय किंवा खूप छान व्हिडिओ व्लॉग बनवलाय, तरी पण तो काही होतच नाही, म्हणजे व्हायरल तर होत नाही, त्याला views almost six seven views तुम्हाला मिळतात. तर हे असे प्रॉब्लेम्स येतात यूट्यूबमध्ये. मग त्याच्यासाठी काय करायचंय, टायमिंग आणि पंक्च्युअलिटी खूप गरजेची असते यूट्यूबमध्ये तरी, कारण की मी अनुभवलेलं आहे. म्हणजे मला जेव्हा ग्रोथ मिळायला लागली तेव्हा ॲक्च्युली मी पंधरा दिवस म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस हजार मोठे किंवा five six thousand views in two three days असे मला मिळायला लागले व्ह्यूज. पण त्याच्यानंतर एकदमच मी डाऊन झाले, काहीतरी इश्यू झाला, डाऊन झाले आणि मी व्हिडिओ बनवणंच बंद केलं. मग त्याच्यानंतर हे meesho creater करायला लागले. मेशो क्रिएटरचं पण सध्या तसंच झालं.
की प्रोडक्ट रोज येतात, रिसीव पण होतात, टायमिंगवर पिकअप होतात. कधी कधी प्रॉब्लेम येतो पिकअपमध्ये किंवा डिलिव्हरीमध्ये पण पण कधी कधी प्रॉब्लेम येतो. तर हे प्रॉब्लेम छोटे मोठे असतात ना, मग ते आपल्याला खूप लो करून जातात. मग प्रॉब्लेम आपल्याला लो करतात आणि त्याच्यामुळं मग आपली ग्रोथ तिथंच थांबते, कंटाळा येतो काम करायचा. आता जस्ट मी जॉब जॉईन केलाय, त्याच्यामुळे मग मला क्रिएटर म्हणून काम करता येत नाही किंवा कंटेंट क्रिएट करायचा टाइमच भेटत नाही. संध्याकाळी लेट घरी गेल्यानंतर सहा साडेपाच सहा वाजता मी जेव्हा घरी जाते तेव्हा माझं जेव्हा मी कंटेंट क्रिएट करते.